तुमची टाच दुखत असेल तर या रुईच्या पानांचा सांगितल्याप्रमाणे वापर करा. तुमच्या वेदना ही रुईची पाने खेचून घेतील. या आणि अशा अनेक घरगुती उपायांच्या माहितीसाठी आरोग्यदायी आयुर्वेदला लाईक आणि फॉलो करा. यासाठी आपण एक चमचा एवढी हळद पावडर एका भांड्यात घ्यायची आहे. यानंतर यामध्ये दोन चमचे एवढे पाणी घ्यायचे आणि दोन चमचे एवढे खोबरे तेल यामध्ये घ्यायचे आहे आणि हे दोन्ही घटक थोडे गरम करून घ्यायचे आहेत. यानंतर दोन रुईची पाने तव्यावर गरम करून घेऊन त्यांच्यावर देखील खोबरे तेल चोळून ती गरम करायची आहेत. रुईचे झाड रस्त्याच्या बांधाच्या कडेला आपल्याला सहज बघायला मिळते. यानंतर या गरम केलेल्या रुईच्या पानांवर ही हळदीची पेस्ट व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. हळदीमधील अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म आणि इतर घटक वेदनाशामक म्हणून कार्य.